क्वालिटी क्वांटिटी कशी?
एकच नंबर.
एकच नंबर आहे, बरोबर.
नादच नाही, नादच करते का?
हा.
यावाच लागतो.
खादीची गोणी झाली तर शेतकऱ्यांना काही जीव द्यायचा आहे का?
ते पण पन्नास किलोचीच खादीची गोणी एकोणावीसशे रुपयाला, शंभर किलो कांदा बाराशे तेराशे चौदाशे रुपयाला.
हा. हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार मंगळवार आहे आणि सकाळची वाजले आता जवळपास दहा. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती आज कालच्या पेक्षा आवक आवक कमी. मित्रांनो, काल आवक वाढली होती, जवळपास हजार नगांपर्यंत आवक गेली होती काल सकाळची, परंतु आज आवक कमी, बाजारभावात बऱ्यापैकी आज आपल्याला थोडंसं लेवल बघायला मिळाली. तर लेवल कशी बघायला मिळाली मित्रांनो, बाजारभाव कमी बघायला मिळाले का जास्त बघायला मिळाले, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दररोजच्या नवनवीन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या फार्मासेटला, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे बाजारभाव वेळेवर पोहोचतील. मी karannikhade मित्रांनो, दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला देत राहतो कांदा आणि टोमॅटोचे. धन्यवाद. पंधरा चाळीस, बरं पंधराशे चाळीस रुपये झाला मित्रांनो. पहिलाच नग आहे कांद्याचा, लाल कांदा, क्वालिटी बघू शकता, साईज चांगली. शिरवाडे का दादा?
पंधराशे पंचवीस.
पंचवीस, ठीक आहे, सव्वा पंधरा रुपये झाला मित्रांनो.
मग
कांदा क्वालिटी बघू शकता, कुंभारीचे कांदा.
माली.
ठीक आहे, बियाणं कोणतं आहे आपलं?
शेतकरी आपण
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. पंधराशे पंचवीस रुपये झाला हा कांदा, लाल कांदा. ठीक आहे. काय गेला माऊली हा?
चौदा नव्वद.
चौदाशे नव्वद. कुठले कांदे आपले? पिंपळनेरचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे नव्वद रुपये. नव्याण्णव का नव्वद आहे? ठीक आहे, नव्वद रुपये. दादा
चौदाशे सव्वीस.
चौदा सव्वीस, सव्वा चौदा रुपये. याच्यामध्ये मोठा मीडियम कांदा आहे, थोडा वलसर कांदा आहे मित्रांनो, चौदाशे सव्वीस रुपये झाले. पुरी का?
हा.
काय गेले हो माऊली?
पंधराशे पंचवीस.
पंधरा पंचवीस, सव्वा पंधरा रुपये. गाव कोणतं दादा?
खडक.
खडक. ठीक आहे, पंधराशे ते किती?
पंधरा पंचवीस.
हो, पंधराशे पूर्ण का? पंधरा पूर्ण?
व्हिडिओ चालू आहे का?
हा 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 पंधराशे रुपये गेलाय मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं काका आपलं?
शिंद बायला.
शिंदाबायळाचे कांदे. काय परिस्थिती वाटते एकंदरीत कांद्याची यावर्षी, परवडतोय का?
काय या वर्षी परवडलं नाही, काही नाही, काही नाही.
किती टक्के माल आहे अजून तरी शिल्लक?
माल काय संपत आले आता, आज शेवटच आहे.
माल संपत आले पण बाजार काय वाढले, शेवट झाले.
मग काय दहा बिघ्यात दोन ट्रॅक्टर निघाले.
ठीक, बस त्याच्यावरती नाही नाही
मग काय शेतकऱ्याची पिळवणूक चालू आहे.
ॲव्हरेज कमी असून पण बाजार भाव नाही.
सरकारला काही लक्ष आहे का नाही? नाही तिकडंच हे करते, इलेक्शन लढवते आणि तिकडंच खासदार निवडीते आणि तिकडंच ग्रामसेवक निवडीत्या, हा नगरसेवक निवडीत, त्यांचं लक्षच नाही.
नगरसेवक. हा ना, खरी परिस्थिती.
हा चाल द्या ना त्याला, काय भाऊ काय ह्या शेतकऱ्याला काय निघत याच्यामध्ये? हा आज याचे तीस हजार येते आणि चाळीस हजार खर्चाचे.
काहीच नाही, काहीच नाही. दहा हजार लॉस मध्येच आहे वर्ष शेतकरी एकरा मागे.
मग काय आणि ते म्हणते हे भरा आणि ते भरा, काय भरायचं? कर्ज कुठून भरायचं?
बरं बरं
हा पिळवणूक चालू आहे शेतकऱ्याची.
ठीक.
पंधराशे दहा.
पंधराशे दहा रुपये. कुठला कांदा आपला? शिंद. शिंदबाळ्याचा कांदा मित्रांनो, पंधरा दहा रुपये झाला. ठीक आहे, धन्यवाद.
काय भाव गेले?
पंधराशे दहा.
पण चोवीस. ठीक आहे, पंधराशे चोवीस रुपये गेला मित्रांनो, सव्वा पंधरा रुपये. हा क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? सिंदवड. सिंदवड. किती गेला माऊली? चौदा सत्तर. ठीक आहे, हा चौदाशे सत्तर रुपये झाला. उर्दूळ. किती गेला हो दादा? चौदाशे तीस रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी चौदाशे तीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. उर्दूळ का? काय बघले दादा? पंधराशे.
पंधराशे रुपये.
ठीक आहे, चौदाशे शहाण्णव, पंधराशे जवळपास. गाव काय बघले हो दादा? चौदाशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये चौदाशे चाळीस रुपये. कुठले दादा कांदे? उर्दू. ठीक.
shetikatta आमचा
karannikhade. काय भाव गेले? पंधराशे. कुठले कांदे? शिरवड्याचे कांदे. ठीक, पंधराशे रुपये झालाय मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार पाचशे रुपये. कुठले?
माझा आहे माझा.
गाव कोणतं आहे?
दरसवाडी.
दरसवाट.
चौदा एकाहत्तर.
चौदाशे एकाहत्तर रुपये, जवळपास पावणे पंधरा रुपये झालाय. साईज याचे पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. दरसवाडी का? चौदा ऐंशी, चौदाशे ऐंशी रुपये, एक हजार चारशे ऐंशी. लाल कांदाच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा आपलं? दरसवाडी. तीनशे सत्तर रुपये लाल कांद्याचे खाते मित्रांनो, तीनशे सत्तर रुपये. कांदे संपले काय? शेवट आहे का? बर, काय गेले काका?
हा
चौदा नव्वद. कुठला कांदा आहे दादा?
सावरगाव.
सावरगावचा कांदा मित्रांनो, चौदाशे नव्वद रुपये झाला, पंधराला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. मग
मग
चौदा नव्वद म्हणा ना.
आपा काही बोलू इच्छित आहे का तुम्ही बाजारभावाविषयी? काही बोलू इच्छित आहे?
आता काय बाजार भाव सगळी पडून गेले आणि काय आता
काय बाजार
परवडतं का?
नाही परवडत.
परवडत नाही ना, परवडत नाही परवडत.
नाही परवडत.
मग हा सर्वसाधारणतः ना दोन हजाराच्या आत कांदा विकायला नको तर शेतकऱ्याला काहीतरी परवडत नाही तर मग
किती बाजारभाव अपेक्षित होता तुम्हाला यावर्षी? बरं बरं, तेव्हा परवडेल काय ते?
खादी खादीचं काय भाव, खाद महाग झाली,
ते दोन हजाराच्या आत जर कांदा गेला ना
कांदे स्वस्त झाले.
कांदे स्वस्त झाले, परवडतच नाही ना,
बरं,
एकोणावीसशे रुपये जर खादीची गोणी झाली तर शेतकऱ्यांना काही जीव द्यायचा आहे
तोटा आहे उलट.
ते पण पन्नास किलोचीच खादीची गोणी एकोणावीसशे रुपयाला.
हा
हा,
शंभर किलो कांदा बाराशे तेराशे चौदाशे रुपयाला.
हा
परवडत झाला बाजार.
बरोबर आहे का?
मग.
ठीक. काय बघायला? पंधराशे एक्क्याऐंशी. कुठला दादा कांदा? कान मंडाळे. ठीक आहे, पंधराशे एक्क्याऐंशी रुपये गुलाबी कलर मध्ये. पंधराशे, पूर्ण पंधराशे का? कुठला कांदा दादा आपला? मतेवाडीचा कांदा आहे मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये पंधराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांदे आपले.
फुकट गेले आज.
डायरेक्ट फुकट. काय गेला?
चौदा पंचेचाळीस.
चौदाशे पंचेचाळीस रुपये, एक हजार चारशे पंचेचाळीस रुपये गेला. मोठा मीडियम मिक्स याच्यामध्ये चौदाशे पंचेचाळीस रुपये. कान मंडाळे. किती गेले हो माऊली?
पंधराशे तीस.
काय बघले?
पंधराशे तीस.
पंधराशे तीस रुपये, एक हजार पाचशे तीस रुपये. कलर क्वालिटी चांगली कांद्याला, साईज बघू शकता कांद्याची. कुठले माऊली?
म्हातारेवाडी.
कोणतं बियाणं आहे आपले?
Red thunder.
Red थंडरच आहे. काय परवडतो का या वर्षी कांदा?
परवडायचीच म्हणायचं मग.
म्हणायचं फक्त परवडतोय बा. आता केलंच आपण तर काय म्हणावंच लागेल. ठीक. पंधराशे ब्याऐंशी रुपये गेला मित्रांनो हा आपण. कांदा क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये सगळी साईज आहे, पंचावन्न साठ प्लस. कुठले दादा?
कान मंडळ.
कोणतं बियाणं आहे आपलं? ठीक. पंधराशे बावीस रुपये. कलर साईज क्वालिटी चांगली आहे, पंधराशे बावीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कान मंडळ आहे का भाऊ?
कान मंडळ.
किती गेला हो दादा?
चौदा ऐंशी.
चौदाशे ऐंशी रुपये. गाव कान मंडळे, चौदा ऐंशी. मोठा मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये, चौदाशे ऐंशी रुपये, पंचेचाळीस पन्नास साईज. कान मंडळेच ना? बाराशे पाच रुपये. गोल्टा साईज आहे, सुपर क्वालिटी मित्रांनो, बाराशे पाच रुपये.
नंदी बघ याच्या का नंदी नंदी.
हा का? कसं आहे क्वालिटी, क्वांटिटी कशी?
एकच नंबर.
एकच नंबर आहे, बरोबर.
नादच नाही, नादच करते का?
हा का? ठीक, यावंच लागतं गोल्टी घेऊन हं?
यावाच लागतो. गोल्टी घेऊन यावाच लागतो.
काय केली दादा गोल्टी आपली?
नव्वद.
एक हजार नव्वद रुपये. ही पण मित्रांनो कलर मध्ये एक साईज गोल्टी एक हजार नव्वद रुपये गेली. कुठले दादा?
बाळ.
शिंदबाय.
तेराशे ऐंशी.
तेरा ऐंशी. वलसर कांदा आहे मित्रांनो, तेराशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले काका? गाडीमधील लाल कांदा आहे मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. थोडा वलसरील कांदा, क्वालिटी बघू शकता. पंधराशे एकवीस रुपये झाला. कुठले दादा कांदे आपले? विटावे, तालुका साक्री.
अकराशे.
अकराशे. कुठले कांदे आपले?
गंगापूर.
गंगापूरचं. ठीक आहे. गोल्टा साईज मध्ये अकराशे रुपये. क्वालिटी बघू शकता. साक्री का?
नाही, गंगापूर.
ठीक.
नंदुरबार.
किती गेले भाऊ?
आज साडे सोळा.
साडे सोळाशे रुपये झाला मित्रांनो, एक हजार सहाशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, वाळलेला आहे. कुठले?
गंगापूर.
तिकडचेच आहे. बरं दादा.
चौदा बावन्न.
चौदा बावन्न, साडे चौदाशे रुपये. क्वालिटी चांगली, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे आपले?
चिरणे बाळा साखरे.
कोणतं बियाणं आहे याचं?
घरगुती.
किती टक्के कांदा अजून किती तिकडं?
अजून तरी साठ एक क्विंटल माल राहिला.
तुमचा स्वतःचा राहिला. ओके, चालेल. पंधरा किती? पंधराशे अकरा रुपये झाला. हा ॲव्हरेज क्वालिटीच आहे, एक हजार पाचशे अकरा रुपये. कुठले दादा? सडवे. किती गेले हो माऊली? चौदा पंचवीस. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज सव्वा चौदा. कुठले कांदे? शिनबर. आठशे पंधरा रुपये गोल्टी मित्रांनो, आठशे पंधरा रुपये गेली. ठीक आहे. कांदे
कांदे गेले चौदाशे पंधरा.
ओके, तुमचेच आहे का? नमस्कार. काय भाव गेले कांदे? पंधराशे नव्वद रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता. पंधराशे नव्वद. कुठले कांदे काका आपले?
पुरी.
शेलुपुरीचे.
शेलूपूर.
किती टक्के माल आहे अजून?
अहो पाच सहा गाड्या बरं.
ठीक आहे, चालतं, धन्यवाद. सोळाशे चार. ठीक आहे, एक हजार सहाशे चार रुपये झाले मित्रांनो. गोळा माल आहे सगळा सुपर क्वालिटी मध्ये.
काय कुठले दादा कांदे आपण? जोपूर चांदवड ना?
एक हजार तीस रुपये.
एक हजार तीस रुपये गोल्टी मित्रांनो. कलर क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज मध्ये. कुठले माऊली?
वडळ भेटू.
वडळ पूर्ण. ठीक आहे, सोळाशे रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. साईज आहे कांद्याला, कलर आहे. कुठले दादा? उर्दूळ. कोणतं याचं बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे.
तो जायला ना पंधराशे रुपये.
पंधराशे गेला का? कुठला कांदा आपला? उर्दूळ. उर्दूळचा कांदा आहे. ठीक आहे, पंधराशे रुपये. पंधराशे नव्वद रुपये. सोळाशेला दहा रुपये कमी. थोडा मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, विसापूरचे कांदे. ठीक आहे. काय परिस्थिती आहे कांद्याची आज? मार्केट कसं काय आजचे बॉस?
थोडं बरं आहे बा.
सरासरी लेवल धरेने. ठीक आहे, चालतं, धन्यवाद. काय बघायला? साडे सोळाशे रुपये झालाय मित्रांनो. हा पण सुपर गोळा माल आहे डबल पत्तीमध्ये. कांदा क्वालिटी बघू शकता, साडे सोळाशे रुपये. कलर आहे कांद्याला, साईज पण तसेच. कुठले दादा आपले कांदे? तळेगाव, सिमेंट तळेगाव. कोणतं बियाणं हे? नारळीचं. काका
पंधरा साठ.
पंधराशे साठ. कुठला कांदा आहे आपला? कातरणी. ठीक आहे, पंधराशे साठ. किती गेला दादा? सोळाशे तीस रुपये. हा पण सुपर क्वालिटी मध्ये एक हजार सहाशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा का आपले कांदे? तळेगाव. बियाणं कोणतं आहे? डबल पत्तीस. काय गेले हो दादा? पंधरा एक्क्याऐंशी. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, एक साईज. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास साईज आहे कांद्याचे. कुठले दादा कांदे? गाव कोणतं?
तळेगाव रोई.
काय बघले दादा? नमस्कार. काय बघले?
सोळा ऐंशी.
दररोज आहे आम्ही. ठीक आहे, सोळाशे ऐंशी रुपये.
सोळा ऐंशी.
कुठले दादा कांदे? तळेगावचा कांदा आहे, सोळाशे ऐंशी रुपये. सुपर गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ठीक, चौदाशे ऐंशी रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, थोडा मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये. एक हजार चारशे ऐंशी. कुठले दादा कांदे आपले? उर्दूचे. ठीक,
हे पंधरा साठ.
पंधराशे साठ रुपये. हा मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, पंधराशे साठ रुपये झालाय. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले काका आपले कांदे? उर्दूचे. ठीक, तेराशे.
तेराशे.
कुठला कांदा आपला? निजामपूर. निजामपूर, तेराशे रुपये ॲव्हरेज क्वालिटी. किती टक्के माल आहे अजून शिल्लक तिकडे?
आता कमी झाला, आता तीस टक्के माल आहे बस.
कमी होत चालले. ठीक. किती गेला माऊली?
पंधरा नव्वद.
पंधरा नव्वद. कुठला कांदा? वडगाव पंगू. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर गोळा माल आहे, साईज चांगली कांद्याला. वडगाव पंगू कुठं आलं?
वडगाव आपली चांदवड तालुक्यात.
चांदवड. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपले?
बियाणं नारळ.
काय भाव गेला?
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर. बर, एक हजार सत्तर रुपये. वल्ला आहे का माल? वल्लाच माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एक हजार सत्तर रुपये.
तेराशे नव्वद.
तेरा नव्वद. कुठला आहे कांदा?
शंभर.
शिनबन. तेराशे नव्वद रुपये, चौदाला दहा रुपये कमी. क्वालिटी वल्ला साईज मध्ये कांदा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती माल अजून तिकडे?
बस शेवटला.
शेवटला आहे आता. बरं ठीक. काय गेले हो दादा?
पंधराशे दहा.
पंधराशे दहा रुपये. गाव?
शिनबन.
शिनबन, साक्री तालुका.
चौदा एकावन्न.
चौदाशे एक्कावन्न रुपये. कुठले काका?
रांजणगाव.
ठीक आहे. किती गेले काका? चौदाशे पंचवीस रुपये. कुठला कांदा आपला? रांजणगाव. हा किती गेला बाबा?
चौदाशे पाच.
चौदाशे पाच रुपये. कुठले कांदे आपले?
रायपूर.
रायपूर भाडाना तिकडच का?
रायपूर रायपूर हा.
ठीक. साक्री. पंधराशे पंचवीस रुपये. ठीक आहे. कुठले कांदे दादा?
कातरणी.
कातरणी. चौदाशे रुपये. कुठला कांदा आपला?
बोलता साखरी.
तालुका? साक्री. मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये गोल्टी, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. एक साईज मध्ये कलर आहे, क्वालिटी गोल्टीला. काय बघली माऊली आज?
आज एक हजार चौदा.
एक हजार चौदा रुपये. काल कांदा होता का?
काल कांदा होता.
काल कांदा किती गेला होता?
सतराशे ऐंशी.
ठीक आहे. क्वालिटी पण चांगली गेली मित्रांनो. कातरणी ना?
हो का.
सोळा पूर्ण. ठीक आहे. जवळ जवळ सोळा रुपये झालाय. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कातरणी. किती गेला माऊली आपला आज?
आज सोळा एक.
सोळाशे एक रुपये. काल किती गेले ते?
काल साडे सतरा झाले ते.
ठीक आहे. आज सोळाशे एक रुपये गेले, काल साडेसतरा रुपये झाले होते. कातरणीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. बर, सोळाशे झाले. ठीक आहे, सोळाशेच रुपये झाला आपण. क्वालिटी बघू शकता, गोळा साईज मध्येच कांदा आहे. ठीक आहे, सोळाशे रुपये. कातरणी आपले किती गेले माऊली?
सोळा बारा.
सोळा बारा रुपये. एक हजार सहाशे बारा रुपये. कातरणीच का? पंधरा पंचवीस. कुठला कांदा? शिंदे बाहेर. पंधराशे पंचवीस रुपये. तुमचे नाही का? सोळा सत्तर रुपये. एक हजार सहाशे सत्तर. नमस्कार. चौदाशे सत्तर रुपये. कुठले कांदे आपले? गंधूरचे कांदे. ठीक आहे, धन्यवाद. तुमचे का? चौदा चाळीस गेले का? ठीक आहे. आपले काय भाव गेले माऊली आज?
सोळाशे पंचावन्न.
सोळा पंचावन्न. काय परिस्थिती आहे आज कांद्याची?
कांद्याच काय आमच्या मनात अठराशे यायला पाहिजे होतं, पण नाही आले आज.
अठराशे रुपये यायला पाहिजे होते, पण आज नाही भेटले तेवढं भाऊ.
हा ना, डाऊन केला आज माल.
ठीक. काय कांदा परिस्थिती वावरामध्ये अजून किती टक्के माल आहे तरी?
हा
का माल किती टक्के शिल्लक शेतकऱ्यांकडे आता सध्या?
सत्तर टक्के माल आहे.
<laughs> किती टक्के तरी माल शिल्लक आहे?
सत्तर टक्के माल बाकी.
सत्तर टक्के म्हणजे अजून फेब्रुवारी. चष्मा लावा तुम्ही, चष्मा. मग चष्मा गाडीत आहे का? सोळाशे किती गेले आज? सोळाशे रुपये झाला. ठीक आहे मित्रांनो, सोळाशे रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार सहाशे रुपये. ठीक आहे.
पंधराशे तीस. ठीक आहे, पंधराशे छत्तीस रुपये झाला मित्रांनो. सुपर गोळा माल आहे, आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. याच्या आधी काय गेला होता? काल परवा होते का?
काल परवा पंधराशे.
पंधराशे गेलो होता. आहे त्याच रेंजमध्ये भाऊ मार्केट.
हा, आहे त्याच रेंजमध्ये.
ठीक, किती टक्के माल आहे अजून शिल्लक?
शिल्लक अजून भरपूर आहे, एक महिना चालला असा आहे.
एक महिना, फेब्रुवारी पुरा चालेल भाऊ.
एक महिना, हो, एक महिना अजून.
ठीक आहे, चालेल. किती गेला माऊली आज आपला?
पंधराशे नव्याण्णव.
पंधरा नव्याण्णव, सोळाशे रुपये झाला जवळपास हा. एक हजार पाचशे नव्याण्णव रुपये सुपर क्वालिटीमध्ये. याचं बियाणं नारळीच आहे का डबल पत्ती? डबल पत्ती. पंधराशे सहासष्ट रुपये, एक हजार पाचशे सहासष्ट. मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये. गाव जोपूळ. ठीक. गोल्टी किती? नऊशे एकाहत्तर रुपये गोल्टी मित्रांनो, नऊशे एकाहत्तर रुपये झाली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, नऊशे एकाहत्तर रुपये. काय भाव गेली माऊली गोल्टी? आठशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी मित्रांनो, आठशे रुपये झाली गोल्टी. कुठले दादा? कानमंडळ. ठीक.
आठशे सत्तावन्न.
आठशे सत्तावन्न. ठीक आहे, आठशे सत्तावन्न रुपये. कुठले भाऊ?
तांगडी.
तांगडे.